नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? Tell me the comment section below. तर शॉर्ट्सच्या व्हिडिओमध्ये मी म्हटले होते की तिळाच्या पोळीची डिटेल रेसिपी मी लाँग व्हिडिओमध्ये पोस्ट करेल. So here is the recipe. पण त्याआधी मी तुम्हाला सांगते, दुपारी मी प्यायला ही शंभू लस्सी. तुम्ही जर आपल्या हॉटेलला कधी व्हिजिट केलं श्री श्री समर्थ कृपाला, तर तिथंसुद्धा हीच असते, एकदा नक्की ट्राय करा. आणि दुपारचं माझं जेवण चाललं होतं तेव्हा पप्पांनी अशी आंब्याची पेटी समोर आणून ठेवली, जी की आमच्या दारातल्या आंब्याचं झाड आहे ना, त्याचे आंबे आम्ही पिकू घातले होते आणि आता ते छान पिकले आहेत. ही पिल्लूची बडबड बघा, कंटिन्यू बडबड करत असते आणि तिला ना जगभरातले प्रश्न पडलेले असतात. माऊ हे असंच का, ते तसंच का, मग ह्याला जर आपण असं केलं तर ते तसं का नाही होणार. बापरे, खूप प्रश्न विचारते, पण तिच्या बडबडीत पूर्ण दिवस कधी सरतो हे कळत नाही. आणि ती जेव्हापासून आली आहे ना, उन्हाळ्यापासून पावसाळ्याच्या ज्या सुट्ट्या आता मिळाल्या त्या संपूच नाही असं वाटतं. ती जेव्हा थोडीशी तिथून बाजूला होते तर मी लगेच शूट करायला घेते, कारण मी नाश्त्यासाठी बनवत होते हे. तर आता चला कणिक मळून घेऊयात. तर त्यासाठी आधी 2 मोठ्या वाट्या गव्हाच्या घेतल्या, त्याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकलं, कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हे सगळं करून छान मिक्स करून घ्यायचं. मोहनामध्ये डायरेक्ट हात घालू नका, मिक्स करून कणिक मळून घ्या त्याची. आता एक गोष्ट सांगते, तुम्हाला जर ह्याचं प्रमाण पुढे वाढवायचं असेल, म्हणजे कणिक जास्त मळायची असेल, तर जेवढ्या वाट्या तुम्ही गव्हाच्या पिठाच्या घेताय तेवढेच चमचे बेसनाच्या पिठाचे सुद्धा घ्यायचे. एकंदरीत मी काय बोलते याचा अंदाज तुम्हाला लागलाच असेल. आता पुढे सारण बघूयात की ते कसं बनायचं, त्याचासुद्धा ना तुम्हाला मी इन डिटेल सांगते. मोठी वाटी तिळाची वाटी घ्यायची, त्यानंतर त्याच्यापेक्षा थोडेसे कमी शेंगदाणे आणि छोटी वाटी खोबऱ्याचं खीस घ्यायचं. अख्खं खोबरं भाजायला घेऊ नका, ते काळपट पडतं आणि त्याचा जो वास आहे तो पोळीला लागतो, त्याच्यामुळे खिसलेलंच खोबरं घ्या. आता इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला ना 2 प्रकारचे तीळ दिसत असतील, एक तर गावरान तीळ आहेत आणि दुसरे तर पॉलिश तीळ आहेत. जे थोडेसे काळपट आणि आकारामध्ये लहान असतात त्याला गावरान तीळ असं म्हणतात, जे की मार्केटमध्ये थोडेसे किमतीने जास्त असतात पण चवीला खूप उत्तम लागतात, जे की संक्रांतीमध्ये मला अजिबात कुठेच मिळाले नाहीत. मग जे माझ्याकडे अवेलेबल होते त्यापासूनच मी ही पोळी बनवते आहे. जे की पॉलिश तीळ आहेत त्याची पण चव, त्याची पण आहे ना क्वालिटी एकदम परफेक्ट चेक करून घ्यायची, त्याला थोडीशी बुरशी वगैरे लागती आणि ते आपल्याला ना एकदम स्पष्टपणे पांढऱ्यात पांढरं दिसत नाही, त्याच्यामुळे तिळाची क्वालिटी हमखास चेक करून आणा तुम्ही. त्यानंतर मी बेसन पीठ त्याच कढईमध्ये भाजायला घेतलं. 2 चमचे मी बेसन पीठ भाजून घेतलं आणि बेसन पीठ भाजताना अख्ख्या घरामध्ये त्याचा खमंग असा सुवास पसरला होता, जो की खूप छान वाटत होता. मग ते सारण गार व्हायला ठेवलं, गरम गरम लगेच मिक्सरला लावायचं नाही. मग जोपर्यंत सारण बारीक गार होतंय तोपर्यंत बसणे हा प्रकार नाही. लगेच कणिकच्या गोळ्या करून घेतल्या मी आणि त्या बाजूला ठेवल्या.
आणि मग सारण बारीक करायला घेतलं. आता सारण बारीक करत असताना काळजी कोणती कोणती घ्यायची की मिक्सर ना पूर्ण असा चालू बंद चालू बंद करायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये दोन पदार्थ आहेत ज्याला तेल सुटतं, एक म्हणजे तीळ आणि दुसरं म्हणजे शेंगदाणे, आणि गुळाला पाणी सुटतं, त्याचा चिवटपणा उतरतो त्या सारणामध्ये. मग काळजी काय घ्यायची की थोडेसे तीळ, थोडेसे शेंगदाणे, खोबरं आणि त्यानंतर गूळ असं घेत घेत सारण बारीक करायचं, जसं आपण शेंगदाण्याच्या लाडूला करतो ना अगदी तसं. एकंदरीत मी काय बोलते याचा अंदाज तुम्हाला आला असेल, पण जरी तुम्हाला काही कळलं नाही तर आपलं कमेंट सेक्शन आहे, तुम्ही तिथं बिनधास्त काहीही विचारा. ह्याच्यामधलं बरं का, रेसिपीमधलं काहीही मी सांगायला तयार आहे, कारण खूप एकदम परफेक्ट अशी पोळी झाली होती ही. आता लाटताना पण काही जण तांदळाची पिठी वापरतात, पण मी गव्हाचीच पिठी वापरली आहे. थोडं थोडं पीठ घ्यायचं, कडेने छान लाटून घ्यायची, पातळ अशी पोळी करायची, अजिबात चपातीगत जाड नाही करायची आणि कडेनेसुद्धा छान भाजून घ्यायची. जर लगेच खूप गरम खायच्या असतील ना तर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवायच्या, जेणेकरून ह्या मऊसूत राहतील, कारण तिळामुळे आणि गुळामुळे ह्या लगेच कडक होतात. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा.